आणि आता आपण आहोत इथे, तुम्हाला सुरुवातीलाच डायनासोर पण दिसेल, पण हा वाघ पण बघा त्याने तोंड उघडलंय बघा. अरे वा, मस्त राऊंड मारून चलो. एकदम कळपाने राहणारा प्राणी आहे हा. आणि आर्याने मी आता निघालो आहे penguins कक्षाकडे. आर्या चल, खूप तुला penguins बघायचे होते ना राणीच्या बागेत येऊन, तर तुझी आज इच्छा पूर्ण होईल penguins पक्षी बघायची. तर आता समोरच आहे आपल्या penguins कक्ष, दिसतोय मला इथून penguins कक्ष, तुम्ही बघू शकता. आता आलो आहे penguins कक्षामध्ये आणि फुल AC chilled. बंद बंद. बघा इथून पुढे कॅमेरा अलाउड नाही, आतमध्ये कॅमेरा बिलकुल अलाउड नव्हता, कारण का लोक डोळ्याने तर बघतातच आहेत. मे बी त्यांची अशी इच्छा असेल की प्रत्येकाने इथे येऊनच penguins बघावेत, व्हर्च्युअली बघू नयेत कुठे. ठीक आहे, जो नियम तो नियम. अलाउड नव्हता आतमध्ये कॅमेरा. सो आत्ताच आपण penguins बघून आलो आणि आर्याला खूप छान वाटलं penguins बघून. 9 penguins होते टोटल, त्यातले 2 तर असे उभे होते ना की थोड्या वेळासाठी आम्हाला वाटलं ते एकदम स्टॅच्यू आहेत, म्हणजे ते असे बनवून ठेवलेत, असं आम्हाला कळलंच नाही की ते ओरिजिनल आहेत. ऑलमोस्ट 5 मिनिटानंतर ते हलले. बरोबर ना अरू? मला तर पहिल्यांदाच वाटलं स्टॅच्यू आहे पूर्ण. तुला तेच वाटलेलं ना की 7च penguins आहेत आणि 2 एकदम स्टॅच्यू असे बनवून ठेवलेत, पण नाही, ते ओरिजिनल होते. चला आता पुढचा कुठे जायचं ते बघूया. आणि मला वाटतं वाघ आता उठलाय, ते बघ सगळे. आणि गेली तासभर आपण ज्याची वाट बघत होतो तो आता वाघ उठलाय आणि तो कुठे आला बघूया. आणि लोकांची गर्दी बघा, वाघ जेव्हा फिरायला लागतो ना इथे तेव्हा लोकांची गर्दी बघा.
फुल रश आहे वाघ बघायला. आणि परत येईल, आपण त्याकडे इथून हलूया नको, येईल परत. तर हा बघा वाघ बघायला लोकांची नुसती झुंबड उडाली, झुंबड. हा बघा आला, हे बघा एकदम क्लोज. हा बघा, हा बघा, हा बघा, एवढा छान दिलाय ना त्यांनी. हा बघा परत येणार. बघा मस्त जंगलचा राजा राजासारखा फिरतोय. नाही, हा बघा, हा बघा, हा बघा, वा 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 वा. ज्याच्यासाठी आपण एक तास दीड तास वाट बघत जिथे थांबलो होतो ना, तो क्षण आपल्याला आहे बघा मस्त. एवढ्या जाऊन मला वाटतं कुठेच बघायला मिळणार नाही वाघ आपल्याला. हा बघा आला परत, हा बघा, आणि मस्त पोज मध्ये उभा आहे. एवढ्या जाऊन जातो ना की थोडी लहान मुलं घाबरतात पण आहेत. आणि बघा आता परत येईल तो, येताना त्याचा रुबाब बघा. हा बघा, हा बघा, वाव, हा बघा, हा बघा, आता तुम्हाला क्लिअर दिसेल तो. वा खुश, अरे एकदम खुश झाली आहे पब्लिक पण खुश आहे पूर्ण. चल पाण्यात गेला. आणि आता आपल्याला वाघाचं खूप छान दर्शन झालंय. मस्त मस्त फिरतोय तो एकदम राजासारखा, जंगलमध्ये कसे फिरतो तसा. आणि या काचेमुळे खूप छान फायदा झालाय आपल्याला पण आणि त्याला पण. काचेच्या आवाजामुळे त्याला काही डिस्टर्ब होत नाही. बघा किती गर्दी आहे लोकांची, बापरे. जसा वाघ बाहेर येतो ना तसा गर्दी बघा किती वाढते. चला चला, दुसऱ्या लोकांना पण बघायला पाहिजे. आणि आपण बघितलं छानपैकी. चला, अरे या फुल मजा आली वाघ बघायला. आता जस्ट आम्ही वाघ बघून आलो आमच्या समोरून असं फिरताना. एवढ्या जाऊन बघितलं ना, एक मिनिटासाठी ते भीतीच वाटली. आणि खूप एन्जॉय, ज्याच्यासाठी राणीच्या बागेत आलो होतो स्पेशल, ते पण सक्सेस झालं आपला. आणि तिथे एवढी गर्दी आणि एवढा गोंधळ होता ना, काही खरं नाही. आणि जाम धमाल आली, मजा आली. अरे तुला आली का? हां, अरे ते एकदम खूप एक्सायटेड झालेली एकदम, म्हणजे तिच्या चेहऱ्यावरनं कळत होतं ती एकदम उत्साहित झालेली. वाघ जेव्हा जवळ यायचा ना, मजा यायची तिला.
आता थोडा रेस्ट करूया 2 मिनटं, कारण 1-1.5 तास वाट बघितली वाघाची. आता थोडं थांबूया आणि मग बर्ड सेक्शन आणि turtle आणि तिथे एक क्रोकोडाईल आहे ते बघायला जाऊया. आणि हा तुम्ही बघताय लहान मुलांसाठी प्लेईंग सेक्शन एरिया. म्हणजे राणीच्या बागेत आल्यावर मुलांना तर पूर्णच चंगळच आहे मुलांची. खेळायला पण आहे, घसरगुंड्या, पाळणा, प्राणी पण बघायला आहेत, बर्ड्स पण आहेत, वाघ आहे. तर तुम्ही अख्खा दिवस इथे घालवू शकता मुलांबरोबर आणि छान लहान मुलांसाठी ते एकदम उत्तम ठिकाण आहे. हे बघा, त्याने पूर्ण वाळू टाकून छान बनवलं आहे गार्डन. चल तर आता आपण पक्षी बघायला जाऊया.
हा बघा.
हा बघा, थांबा तुम्हाला क्लोजअप करून दाखवतो काय मस्त तो उघडून बसलाय. हा बघा, किती वेळ सेम पोझिशनमध्ये बसलाय. इकडे बघा पोपट आणि हा बघा एकदम जवळ, तिकडे पण दोन बसले आणि इकडे आपल्या जवळ एक बसलाय. मस्त. पहिलं असं नव्हतं, एकदम पिंजऱ्यासारखं होतं. आता त्यांना एकदम ओपन ओपन ठेवलं इकडे आणि काचांची सिस्टम एकदम मस्त आहे. हाय अरू, आपल्याला पण जवळून बघतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही पक्ष्यांना, प्राण्यांना.
नॉईज रेजिस्टन्स
हा नॉईज रेजिस्टंट ग्लास आहेत, गोल्डन.
सोनेरी तितर.
हा ऑलमोस्ट जास्त पोपटच आहेत, पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा लाल पोपट दिसले का ते बघ.
इथे बघताय तुम्ही एक विविध प्रकारचे विविध कलरचे पोपट तुम्हाला बघायला मिळतात इकडे. आणि हा राखाडी कलरचा पोपट. आपल्याला फक्त हिरवा पोपट आणि लाल चोच एवढंच माहिती असतं. इथे आल्यावर माहिती पडतं कुठल्या कुठल्या प्रकारचे वेगवेगळे पोपट आहेत ते. हा आफ्रिकन पोपट आहे. आणि हे बघा, हे तर पूर्ण झुंडमध्ये बसले सगळे पोपट. आरो हे बघा, बसले तिकडे सगळे झुंडमध्ये. हा मेल मोर नसून हा फिमेल मोर म्हणजे लांडोर आहे. हे सर्व आहेत कासव,
ये पानी में रहने वाला
turtle. हे बघा. हा
नहीं, कांच मजबूत है फिर। ये देखो नीचे देखो कितने हैं नीचे भी। काई की खुशबू आती है ना। जल्दी उसको उसको बता, जल्दी बता जरा।
पकड पकड पकड.
हाँ चलो आ जाओ। अभी इधर से आए। वो उधर है, उधर है, वहाँ बैठे हैं।
दुसरे कासव बघा ते असे रंगीबिरंगी वाले कासव.
चलो. कोण बोललं लहान आहे? केवढा मोठा आहे तो. अरू दिसला का? इकडे इकडे. अरे हे बघ, तो बघ, दिसला का तो? तो बोला लहान आहे, लहान आहे मग मोठा कशाला म्हणतात?
हो, येतो इकडे.
किती स्टँड होतो बघ ना. अरे तो बघ, हे बघ ना. अरे तो बघ, हा बघ.
साप बघा, साप.
नाही झालं बाबा, आपल्याला भीती वाटते ती.
साप साप.
चला चलो, आता आपण जाऊया पान पक्षी बघायला.
चलो जुरासिक पार्कमध्ये एंट्री करूया. अरे चला जुरासिक पार्क एंट्री. <laughs> आणि हे बघा,
शिवाय तर हलतच नाहीये. ते पक्षी बाहेर जायला नको म्हणून.
आणि हे बघा किती जबरदस्त आणि मस्त बनवलं.
खाली बघा ना कसले मोठे मोठे. खाली बघा.
हो तेच ना, मस्त बनवलं. अरे म्हणजे जुरासिक वर्ल्ड का जुरासिक 2 मध्ये असंच होतं दाखवलेलं ते. हे बघा,
ते बघा.
आणि खूप मोठे मोठे पक्षी आहेत याच्यात. आणि तिथे तो कुठला पिक्चर होता त्याला उचलून घेऊन जातात ना ते, त्याचा अंडा पडतो जुरासिक थर्ड मध्ये का ते नाही का, ते पक्षाच्या उडून ते असं ते करतात, त्याला टोच मारतात, तर तसे वाटत सगळे पक्षी. हे बघ ना, ते बघ, तो बघ. अरे अरे ते कुठे पण आपल्या पण अंगावर येणार, कळलं का?
उठते नाहीये भावेश. अज्जू तू हीरोइन मत बन, ज्यादा ऊंचा मत आ, बेकार हो जाएगी.
खूप छान बनवलं इकडे. असं वाटतं आपण नॅचरल जंगलामध्ये येऊन पक्षी बघतोय.
चलो हो गया अज्जू, घर चलेंगे?
किती मोठे मोठे पक्षी आहेत, अरे वा.
अज्जू आप घर चलेंगे?
हा,
हाँ
आणि हा बघा किती मोठी चोच आहे याची, ही बघा.
चलो. असं तो छोटा वाटतोय.
वाव. हा हा कॅमेरा छोटा वाटतो पण ओरिजिनली तो खूप मोठा आहे.
असं तो छोटा वाटतो.
अरे या मासे शोधतायत बघ, हे बघ.
टाकल्यात आहे ते. कोणत्या तरी छोट्या मुलाचा टॉय पडलाय खाली बिचारा गाडी.
आणि आता जी राणीची बाग बनवली आहे ना, एकदम भारीच बनवली आहे, अहो प्रश्नच नाही. हा, अजून काय काय बनवचं काम चालू आहे.
त्यांची मान खातोय, बाकी त्यांना सोडून देतोय.
हा
त्यांची मान खातो फक्त.
हा पक्षी नीट बघा, हा कुठला आहे आपल्याला माहिती नाही अरू, त्याचं नाव आपल्याला नाही माहिती.
तो बघा कसला सुंदर आहे तो बघायला.
हा तो पुढचा बघा किती सुंदर आहे कलर त्याचा, मागे पिंक कलर आहे.
भांडणं करत.
हा, आणि तो पक्षी ना माशांची ना फक्त मान खातोय आणि बाकी मासा फेकून देतोय, आणि मग उरलेलं शरीर हा पक्षी खाणार असं वाटतंय. हा अरू, मान तो खाणार आणि धड हा खाणार. त्याने हे टाकलं की तो त्याच्या मागोमाग खातो, दिसला? ते बघ.
नाही पण जबरदस्त बनवलं, जबरदस्त, प्रश्नच नाही. पहिल्यांदा तर असे सोडलेले होते माहिती आहे ना, आणि जाळी लावलेली होती. ते उडतात ना, मलाच भीती वाटते उचलतील की काय आपल्याला. ते केवढे आहेत ते. हा ना. तर ह्या पार्कचं टायमिंग आहे सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. पण 4 वाजेपर्यंत नॉर्मली इकडे तिकीट देतात असं त्यांनी सांगितलं मला. आता मी बघतो 5 वाजता पण लोक तिकीट घेत आहेत, पण तिथे बोर्ड लिहिलं आहे की 4 वाजता मेन गेट बंद होतो म्हणून आणि तिकीट काउंटर बंद होतो. तर तुम्ही येणार असाल तर सकाळी लवकर या, 9, 9:30ला, तेव्हा तुम्हाला सर्व प्राणी जे फिरताना वगैरे दिसतील. दुपारच्या वेळेला आलात तर शक्यतो तुम्हाला प्राणी झोपलेले भेटतील जास्त करून, कारण ते दुपारी खाल्ल्यानंतर सुस्तावतात आणि रवंत करत झोपलेले असतात. त्यामुळे आलात तर संध्याकाळी 4च्या आसपास या, 4 ते 6 मस्त टायमिंग आहे. आणि सकाळी 9 ते 10, 10:30पर्यंत हे दोन टायमिंग मी तुम्हाला सजेस्ट करेन येण्यासाठी. तर आता आपली राणीची बाग पूर्ण बघून झाली. आता आपण शेवटचं सेशन बघितलं पानपक्षीचा आणि मजा आली खूप राणीची बाग बघायला. आणि ऑलमोस्ट 3-4 वर्षानंतर मी आलो. जेव्हा नवीन नवीन penguins आले होते तेव्हा एकदा आलो होतो. त्यानंतर आता कोरोनामध्ये एक दीड वर्ष तर ऑलमोस्ट बंद असल्यासारखीच होती राणीची बाग. त्यानंतर आत्ता आलो आणि खूप मस्त वाटलं राणीची बाग. आर्याला पण खूप मजा आली बघायला. आणि स्पेशल आर्या तुला काय आवडलं बघायला?
वाघ.
हा, मेन अट्रॅक्शन जे आहे ना या राणीच्या बागेचं ते आहे टायगर. आणि जेव्हा टायगर आपल्या बाजूने आपल्या समोरून फिरतो ना काचेच्या इथून, तेव्हा जी बघायला मजा येते ना, खूप मजा येते तेव्हा बघायला. तर एकदमच जवळ आला ना राणीच्या बागेमुळे आपल्याला ते आता बघायला मिळतं एवढा जवळून वाघ. आणि खरंच एकदा म्हणजे प्रत्येकाने यायलाच पाहिजे. लहान मुलांसाठी तर खूप मजा येते बघायला आणि खूप धमाल आहे लहान मुलांची. आणि जवळून प्राणी बघायचे आणि मोठ्यांना पण खूप मजा आहे. असं नाही की फक्त लहान मुलंच आली पाहिजेत, मोठ्यांनी पण येऊन बघा, कारण टायगर बघायला जी मजा येते जवळून, snake आहे, बर्ड आहेत आणि त्यांनी जे नवीन पद्धतीने बनवलं आहे ना ते खूप छान बनवलं आहे आणि ते बघण्यासारखं आहे. आणि ती नवीन पद्धती म्हणजे त्यांनी जे ग्लासेस मध्ये टाकले आहेत ना आपल्यामध्ये आणि प्राण्यांच्या मध्ये, ते साऊंड प्रूफ आहेत. आपण किती बाहेरून ओरडाओरड केली त्यांना ऐकायला जात नाही, त्यामुळे ते डिस्टर्ब होत नाहीत, त्यामुळे ते आपल्या मनाप्रमाणे फिरत असतात. आणि आपण बाहेर आपल्याला जसं हवं ते त्यांना आपण बघू शकतो. जसं जंगलात आपण एखादा प्राणी बघतो ना, त्या प्रकारे आपण त्यांना बघू शकतो. हे एकदम नॅचरल त्यांनी इथे बनवलं आहे आणि खूप छान बनवलं आहे. आणि मला तर खूप आवडली राणीची बाग बघायला. आणि तुम्हाला पण जर माझ्याबरोबर ही राणीची बाग बघायला व्हर्च्युअली बघायला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या बाजूचे बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला प्रथम नोटिफिकेशन येत राहील.
तर अरे आता निघूया. चला मग आता पुन्हा भेटू आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye, see you.